हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि mashal news network हे चॅनल सबस्क्राईब करा.
तुम्ही विक्रमगड विधानसभा संपर्क प्रमुख आहात. काय परिस्थिती आहे विक्रमगड विधानसभेमध्ये?
त्यापूर्वी पाटील साहेब, मी आपलं अभिनंदन करू इच्छितो. या mashal news नेटवर्कमध्ये आपण मला बोलायची संधी दिली त्याबद्दल प्रथम मी आपलं अभिनंदन करतो. माझ्याकडे विक्रमगड विधानसभा मतदारसंघाची संघटक म्हणून जबाबदारी आहे आणि गेले एकोणीसशे ऐंशी वर्षापासून आमचे गुरुवर्य माननीय आनंद दिघे साहेब यांच्या प्रेरणेने किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एकोणीसशे ऐंशी साली हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रभावित होऊन शिवसेनेचं कार्य चालू केलं आणि आजतागायत आजपर्यंत मोखाड्यासारख्या आदिवासी दुर्गम भागामध्ये आजपर्यंत आम्ही ही शिवसेना चांगल्या प्रकारे म्हणजे छोटंसं जे रोपटं लावलं होतं त्याचं आज आम्ही वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर केलेलं आहे.
काय परिस्थिती काय राहील निवडणुकीमध्ये?
परिस्थिती अतिशय उत्तम आहे. आज जर मोखाड्याची परिस्थिती पाहिली तर मोखाड्यामध्ये पंचायत समिती शिवसेनेकडे आहे, जिल्हा परिषदेचे प्रकाश निकम सारखे जिल्हा परिषद सदस्य आमच्याकडे आहेत. आज अठ्ठावीस पैकी जवळपास अठरा ते वीस ग्रामपंचायती शिवसेनेच्या ताब्यामध्ये आहे आणि बहुतांश ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य आमचे आहेत. अशा प्रकारे शिवसेनेची आज परिस्थिती मोखाड्यामध्ये अतिशय उत्तम आहे आणि
नाही, पण राजेंद्र गावितना इथे आघाडी मिळेल?
प्रश्नच नाही. कारण काय आहे साहेब, काय एकदा शिवसैनिक म्हटल्यानंतर आम्ही आदेश पाळतो. मातोश्रीवरतून जो आदेश आला तो आम्हाला मान्य असतो. गावित साहेब गावित साहेबांची ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस थोड्याफार प्रमाणे प्रमाणामध्ये नाराजी होती, तो काय विषय नाही. परंतु एकदा का साहेबांनी शब्द दिल्यानंतर, उद्धव साहेबांचा आदेश आल्यानंतर सर्व शिवसैनिक सर्व विसरून आणि सर्व मरगळ झटकून कामाला लागलेले आहेत. आणि निश्चितपणे मागच्या वेळेस सुद्धा जर तुम्ही बघितलं असेल palghar loksabha पोटनिवडणुकीच्या याच्यामध्ये निवडणुकीमध्ये तर श्रीनिवास वनगाला सुद्धा आम्ही मोखाड्यासारख्या ग्रामीण भागातून नक्कीच आघाडी मिळवून दिली होती.
यावेळेस राजेंद्र गावितांना मिळेल.
हो, प्रश्नच नाही. कारण आता ह्यावेळेस कसं शिवसेना, भाजप, श्रमजीवी, आर पी I हे सर्व घटक पक्ष आमच्याबरोबर आहेत आणि निश्चितपणे गावित साहेबांबद्दलची जी नाराजी होती ती आता दूर झालेली आहे आणि सर्व शिवसैनिक कामाला लागलेले आहेत.
नाही, भाजप आणि शिवसेना यांचं मनमिलन झालंय का?
नाही, मुळामध्ये जर मोखाड्याची परिस्थिती सांगायची झाली तर मोखाड्यामध्ये शिवसेना आणि भाजप आमच्यामध्ये कधी दुरावा निर्माण झालेला नव्हता. वरच्या पातळीवर जरी झाला असेल परंतु आम्ही स्थानिक ठिकाणी शिवसेना आणि भाजप सुरुवातीपासून एकत्र आहोत. आमचे संबंध वैयक्तिक सर्वांचे चांगले आहेत आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, शिवसेनेचे कार्यकर्ते असतील, आम्ही एक दिलाने त्या ठिकाणी काम करू. आणि दुसरं सांगायचं झालं का राजेंद्र गावितांच्या रूपाने शिवसेनेला एक चांगला उमेदवार मिळालेला आहे. ते अनुभवी आहेत, अभ्यासू आहेत. राज्य मागच्या मंत्रिमंडळामध्ये ते आदिवासी विकास राज्यमंत्री होते, त्यामुळे त्यांना शासनाचा राज्यमंत्र्यांचा चांगला अनुभव आहे आणि त्यामुळे ते एक चांगल्या प्रकारचे उमेदवार आणि ते खासदारकी या पदाला नक्कीच न्याय देऊ शकतील याबद्दल आमच्या मनात कुठल्याही प्रकारची शंका नाही. आणि राजेंद्र गावित हे बहुमताने विजय होतील याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही आणि ते निवडून आल्यानंतर एका शिवसेनेमध्ये एक नवीन प्रकारची शिवसैनिकांना उभारी मिळेल. पुढच्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये त्याचा नक्कीच आम्हाला फायदा होईल आणि विधानसभेमध्ये सुद्धा शिवसेनेचे आमदार निवडून येण्यासाठी त्यांची आम्हाला खासदार म्हणून एक चांगल्या प्रकारची मदत मिळेल, त्यांचं चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला मिळेल.
Mashal न्यूज नेटवर्क या चॅनलला आपण जो अल्पावधीतच भरभरून प्रतिसाद दिलेला आहे तो पाहून आम्ही खरं तर भारावून गेलो. या चॅनलला लाखो लोकांनी आत्तापर्यंत बघितलं आहे. म्हणजे तुम्ही जर हे चॅनल आमचं सर्च केलं, त्याच्यामध्ये अबाउटमध्ये गेलात आणि चॅनलची माहिती बघितली तर आत्तापर्यंत हे चॅनल किती लोकांनी बघितलं आहे हे तुमच्या लक्षात येईल. अल्पावधीतच हजारो लोक या चॅनलशी जोडली गेली आहेत, त्यांनी हे चॅनल सबस्क्राईब केलं. तुम्ही जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या व्हिडिओच्या खाली लाल रंगामध्ये एक सबस्क्राईबचं आयकॉन येईल, ते तुम्ही क्लिक करा. त्यानंतर तात्काळ ते बेलचं आयकॉन येईल, त्या घंटीवर क्लिक करा. म्हणजे तुम्हाला आमचे जे व्हिडिओ येतील, नवनवीन व्हिडिओ जे येत राहतात त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळत राहतील. आणि आता हे चॅनल मोठं झाल्यामुळं, वाढल्यामुळं आम्हाला ह्या लिंक पाठवणं शक्य होत नाही आणि म्हणून लिंक पाठवण्याची अपेक्षा करण्यापेक्षा किंवा तो व्हिडिओ गाजल्यानंतर तो शोधत बसण्यापेक्षा आम्ही जे काही निर्माण करतोय ते थेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करावं अशी विनंती करतोय. धन्यवाद.